बिनविषारी आंबा, बिनविषारी तरकारी केली असेल तर तुम्ही कशामुळे कीटकनाशक केमिकल वापरणार सांगा? फक्त त्याचं एकच कारण होतं की अशी मीटिंग कधी झाली नव्हती किंवा आपल्या मनाची तयारी झाली नव्हती किंवा कुणी आपल्याला आग्रह केला नस नव्हता, बरोबर आहे. तर आता आम्ही मुद्दामून तुम्हाला इथं बोलवलंय तर आग्रह करण्यासाठीच बोलवलंय. यावर्षी काय करायचं, आतापर्यंत तुम्हाला चाळीस एकर शेती आहे, समजा पंचवीस एकर आहे, दहा एकर आहे किंवा पाच बिघा आहे, जेवढं काय असेल तर चाळीस वर्षापासून पन्नास वर्षापासून अख्खी पंचवीस एकर शेती तुम्ही रासायनिक पद्धतीने करताय. पण दोन हजार पंचवीस मध्ये ही पूर्ण पंचवीस एकर शेती पूर्ण सेंद्रिय करायची. हॅलो, असं नाही करायचं की चला त्या पंचवीस पैकी दोन एकर वापरून बघतो आणि दोन एकर तुमचं सेंद्रिय वापरून बघतो कसं होतंय ती. आता हे बाकीच्यांची टाळ्या वाजवून सत्कार का केला? रिझल्ट आहे म्हणूनच ना, विश्वास आहे म्हणून बावीस वर्ष टिकलो. लोकांनी इथं वापरून पाहिलेलं आहे, ज्यांनी वापरले त्यांच्या शेतात जावा, त्यांना परस्पर विचारा. पण असं नाही करायचं की ह्या वर्षी मी दोन तीन एकर वापरतो, मग वापरायचं तर अख्खं, मग तुलना कुणाशी करायची? शेजारी आहे की तुमचा? अहो सगळेजण थोडंच केमिकल सोडून येणार आहेत आपल्याकडे, नाही. मग तुम्ही मात्र या वर्षी तुमचं चाळीस एकर असेल हळद तर अख्खी चाळीस एकर कशावर करायची? सेंद्रिय पद्धतीनं करायची. आणि ते करण्यासाठी मागच्या वर्षी ज्यांनी वापरले त्यांना जाऊन भेटा, किंवा ज्यांनी तुम्हाला इथं बोलवलंय त्यांना फोटो व्हिडिओ बघून घ्या, माहिती घ्या, कशा पद्धतीने रिझल्ट येतो ते पण बघून घ्या. पण यावर्षी अख्खी चाळीस एकर हळद सेंद्रिय. मग तुलना कोणाशी करायची? तुमच्या शेजारीशी तुलना करायची. पण परत ही चूक करू नका, दहा एकर हळद आहे त्यापैकी दोन एकर सेंद्रिय केली आणि आठ एकर केमिकल, परत आठ एकर आठ एकर तुम्ही रडणार, पश्चाताप करणार चार महिन्यानं, यारे मी पूर्ण का नाही वापरलं. आणि कधी कधी आमचे असोसिएट सुद्धा म्हणतात दहा एकर पैकी दोन एकर वापरून बघा. आम्ही म्हणतो तुमची खात्री नाही का, विश्वास नाही का, मग दोन एकर का रे बाबा वापरायला सांगतो? खरंय का खरंय? तशी चूक करायचीच नाही. वापरायचं तर अख्खं सगळं वापरायचं, नाही तर नाही वापरायचं. चला मग बघू पुढच्या वर्षी. खरंय का खरंय? पण गावामध्ये आग्रह करून एक तरी शेतकरी तयार करायचा की ज्याच्यामुळे आपल्याला ह्या वर्षी सेंद्रियची ताकद कळली पाहिजे. त्याला सांगायचं तू वापर. नुकसान कसं होतं? नुकसान बावीस वर्षामध्ये जर कुणाचं नुकसान नाही, फायदा झाला. मला सांगा, रासायनिक शेती चांगली का सेंद्रिय? सगळे सेंद्रिय म्हणतात चांगली असते, कळती. पण आतापर्यंत कुणी आग्रह केला नव्हता. ह्या वर्षी आग्रह करून कोणातरी कोणाला तरी पूर्ण शेती सेंद्रिय करायला लावायची. कारण रासायनिक शेती करून मित्रांनो चाळीस वर्ष झाले तरी मी असे अनेक शेतकरी पाहिलेत की चाळीस वर्षात त्यांच्या घरावरचे पत्रे सुद्धा नाही बदलले. खरंय का खरंय? मग ह्या वर्षी आपण शंभर टक्के सेंद्रिय करू. किती जण तयार आहेत? हात वर करा, दाखवा सर इकडं दाखवा, बघा किती जण तयार आहेत. स्वतःसाठी जोरदार टाळ्या. फक्त आग्रह करावं, कारण काय होतं तुम्हाला सांगतो की आग्रह केल्याशिवाय कोणी नाही करणार.